इचलकरंजी वस्त्रनगरी गणेशोत्सव अत्यंत चांगल्या पद्धतीने उत्साहात साजरा झाला. आज अनंत चतुर्थीचा दिवस आहे. अनंत चतुर्थीशी बाप्पाला निरोप देण्यासाठी वस्त्रनगरी सज्ज झाले आहे. या ठिकाणी बाप्पाला निरोप देताना गणेशोत्सव मंडळाचे स्वागत करण्यासाठी सर्व पक्षांनी, सामाजिक संघटनांनी स्वागत कमानी उभा केले आहेत. आणि इचलकरंजी शहरामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना हे दोन पक्ष एकत्र येऊन स्वागत कमान उभा करत होते. मात्र यंदाच्या वर्षी स्वागत कमान ही वेगळी आहे, शिवसेनेची वेगळी आणि भारतीय जनता पार्टीची वेगळी. आपण पाहू शकतोय हा शिवसेनेचा स्वागत कमान आहे. या ठिकाणी सर्व कार्यकर्ते शिवसेनेचे बसलेले. त्याचबरोबर आपण इकडे पाहूया, जिंकाचं बाप्पाच्या आशीर्वादाने असा संदेश देण्यात आलेला आहे. रवींद्र माने यांच्या बॅकग्राऊंडला महानगरपालिकेचं चित्र आहे.
या शिवसेनेच्या भगव्या व्यासपीठावरती सहर्ष सहर्ष स्वागत.
सध्या इचलकरंजी महानगरपालिकेची निवडणूक होऊ घातली आहे. या पार्श्वभूमीवर हे दोन स्टेज वेगळे आहेत काय अशी चर्चा आता या निमित्ताने होऊ लागले.
आमचे सहकारी मित्र इचलकरंजीचा ठाणे यांच्या नेतृत्वाखाली आलेल्या सर्व गणेश भक्तांचं या भगव्या व्यासपीठावरती सहर्ष सहर्ष स्वागत.
आपण जाणून घेणार आहोत शिवसेनेचे तसेच माजी नगरसेवक प्रकाश पाटील यांच्याकडून यंदा दोन वेगवेगळे स्टेज करण्याचं कारण आहे.
सन्माननीय शिवाजी शिंदे नाना, शिवाजी जांभळे साहेब यांचं या भगव्या व्यासपीठावरती सहर्ष सहर्ष स्वागत.
मागील वर्षी खासदारकीच्या निवडणुका होत्या आणि आमदारकीच्या निवडणुका पण होत्या, त्यामुळं सगळ्या कार्यकर्त्यांचा सगळ्या एकत्र येऊन संपूर्ण इचलकरंजी मतदारसंघात एकीचा संदेश द्यावा, वेगवेगळं स्टेज नको म्हणून त्यावेळी एकत्र स्टेज केलं होतं.
दादा व्यासपीठावरती यायचे. नाना इचलकरंजीचा ठाणे वाघ म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं ते आमचे सहकारी मित्र शिवाजी शिंदे नाना. गोरगरिबांचा नाना म्हणजे शिवाजी शिंदे.
चालू वर्षी कसं कार्यकर्त्यांची संख्या पण वाढली आहे, दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे.
आणि राष्ट्रवादीचं लाडका नेतृत्व सन्माननीय शिवाजी जांभळे साहेब यांच्या या भगव्या व्यासपीठावरती सहर्ष सहर्ष स्वागत.
इचलकरंजीच्या या शिवसेनेच्या स्टेजवर इचलकरंजी परिसरा विधानसभा मतदारसंघातील सगळ्या हातकणंगले तालुक्यातील सगळ्या गावचे शिवसैनिक, शिवसेना प्रमुख, सन्मान्य पदाधिकारी यांनी विनंती केली की आम्ही सर्वजण मोठ्या प्रमाणात आपल्या गणेशोत्सवाचा निरोप देण्यासाठी आम्ही एकत्र येणार आहोत.
राष्ट्रवादी अजितदादा गटाचे जिल्हा शहर जिल्हा अध्यक्ष सन्माननीय आमचे सहकारी मित्र शिवाजी जांभळे साहेब यांच्या या भगव्या व्यासपीठावरती सहर्ष सहर्ष स्वागत.
त्यामुळे आम्हाला या सगळ्यांची संख्या विचारात घेता स्टेज वेगळं करणं गरजेचं होतं, त्यासाठी हे स्टेज वेगळं केलं.
शिवसेना शिंदे गटाची ताकद वाढली आहे हे आपल्याला प्रकाश पाटील सांगतायत आणि हे स्पष्टच आहे. त्यामुळं हा स्टेज घातलेला आहे. हा स्टेज शिवसेना शिंदे गटाची ताकद वाढली आहे म्हणून हा स्टेज जरी घातलेला असला तरी येणारी महानगरपालिका निवडणूक आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा स्टेज वेगळा झाला का?
नितीन दादांचा वारसा सक्षमपणे लढवणारे म्हणजे युवा नेतृत्व म्हणजे शिवाजीदादा जांभळे.
तर ताकद वाढल्या म्हणजे संख्याबळ पण वाढणार, संख्याबळ वाढले म्हटल्यावर महापौरच्या पदापर्यंत आम्ही निश्चित पोहोचू.
राष्ट्रवादीचे शहर जिल्हा अध्यक्ष सुहास दादा जांभळे यांच्या भगव्या व्यासपीठावरती सहर्ष सहर्ष स्वागत.
याचा असं झालंय की सन्माननीय जशी राज्यामध्ये युती आहे तशीच युती आपल्या या इचलकरंजी महानगरपालिकेच्या निमित्तानं आपल्या गावामध्ये सुद्धा व्हावी हे सगळं आम्हाला अभिप्रेत आहे. पण मागील एक महिन्यापासून अ, भाजपच्या आमदार साहेबांनी त्यांच्या कार्य प्रमुख कार्यकर्त्यांना किंवा इच्छुक उमेदवारांना एकला चलो रे असा संदेश दिलेला ऐकण्यात येतोय आणि त्यांचं त्यांच्या आचरणात पण दिसतंय.
करण शिंगाडे, आमचे सहकारी मित्र करण शिंगाडे यांच्या या भगव्या व्यासपीठावरती सहर्ष सहर्ष स्वागत.
त्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या खालच्या कार्यकर्त्यांना पण सांगितले. त्यामुळं आम्ही काय युती धर्म पाहून आजपर्यंत आम्ही एकत्र आहोत, युतीचं स्वागतच आहे. पण तसा काय त्यांचा जर भेदभाव होत असेल तर आम्ही कम नाही.
शिवसेनेच्या सर्व महिला रणरागिणी महिलांच्यासाठी सातत्याने आवाज उठवतो.
नेतृत्वाखाली सन्माननीय खासदार धैर्यशील दादांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही शिवसैनिक सगळे एकत्र होऊ आणि शिवसेनेनं जर सगळे इतर बाजूचे पक्ष जर एकत्र केले तर आज रोजी जे सोपं वातावरण दिसतंय ते एक आव्हानात्मक वातावरण होण्यास
करण शिंगाडे, सांगली नाक्याचा बुलंद आवाज करण शिंगाडे यांच्या या भगव्या व्यासपीठावरती सहर्ष सहर्ष स्वागत. मंगळवार बुलंद आवाज आमचे मार्गदर्शक सन्माननीय श्रीकांत पाटील तात्या यांच्या या भगव्या व्यासपीठावरती सहर्ष सहर्ष स्वागत.
पूरक होईल. त्यामुळे शिवसेनेला कोणी डिवचण्याचा प्रयत्न करू नये असं मला वाटतंय.
तात्या व्यासपीठावर येऊन जायला दोन मिनिटं.
भाजपला आव्हान शिवसेना देणार.
आम्ही नंतर येतो, या येतो, तुम्ही बघून
आव्हानाचा काय विषय नाही. त्यांनी त्यांच्या त्यांनी त्यांच्या मार्गाने त्यांनी गेले तर आम्हाला आमचा मार्ग होते. कोण कुणाला आव्हान द्यायचं काय कारण नाही. दोघांना जनतेसमोर जावं लागणार आहे. जनता जनार्दन ही सर्व सर्वोपतरी जनताच ठरवेल की कुणाला कुणाच्या पारड्यात न्याय टाकायचा.
त्यांच्या मार्गदर्शनाने, त्यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने आमची ओळख म्हणून झाली.
यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रानं लाडक्या बहिणीचं जे लाभ मिळाला, शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली, अशा प्रकारचं लाईट बिलात सवलती दिल्या, अशा प्रकारचं निर्णय बे बे निर्णय धडक बेधडक येणाऱ्या सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली याच्या पॅनेलला मतदान करायचं यासाठी सगळ्यांचाच ओढा असेल की एकदा शिवसेनेचं सेपरेट निवडणूक लढवावी आणि केव्हा माता भगिनीचे भरपूर मतदान आमच्या पॅनेलला होईल यासाठी सगळेजण आम्ही आतुर आहोत.
त्या आमचे गुरुवर्य सन्माननीय श्रीकांत पाटील तात्या यांच्या या भगव्या व्यासपीठावरती सहर्ष सहर्ष स्वागत. इचलकरंजी शिवसेनेचा बुलंद आणि लाडके नेतृत्व म्हणजे श्रीकांत पाटील तात्या. सेवाभावी सामाजिक काम कसं असावं हे तात्यांच्याकडून शिकावं. आमचे मार्गदर्शक गुरुवर्य श्रीकांत पाटील तात्या यांच्या भगव्या व्यासपीठावर सहर्ष सहर्ष स्वागत.
तर आपण जाणून घेतलो माजी नगरसेवक प्रकाश पाटील आणि शिवसेनेचे नेते यांच्याकडून आजच्या या स्वागत कमानीबाबत. स्वागत कमानीबाबत बोलताना त्यांनी भले बीजेपीला आव्हान दिलेलं असलं तरी त्यांचा हसमुख चेहरा सर्व काही संकेत देत होता.
मंगळवार युवा मंचच्या सर्व गणेश भक्तांचं या भगव्या व्यासपीठावरती सहर्ष सहर्ष स्वागत.
आपण त्यांच्या चेहऱ्यावरची भावमुद्रा बघितली, त्याच्यानंतर त्यांनी जी माहिती सांगितली त्यात त्यांचा पूर्ण कॉन्फिडन्स आहे आणि ते पूर्णपणे सांगताय की शिवसेनेची ताकद आता वाढलेली आहे आणि शिवसेना इतर लोकांना सोबत घेऊ शकते किंवा त्याच्या सोबत जाऊ शकते आणि भाजपला एक मोठे आव्हान देऊ शकते. भारतीय जनता पार्टीचं हे गणेशोत्सवामध्ये वेगळं झालेलं हा चौथा सुभा शिवसेनेचा आहे असं म्हटलं तर वावगे ठरणार नाही.
सचिन कुमार बँजो, दोन मिनिटं थांबा. सचिन कुमार बँजो सर्व कार्यकर्त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. सन्माननीय कोरोचीचे लाडके सरपंच सन्माननीय डॉक्टर संतोष होरे यांच्या वतीने आपलं सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत.
त्याचबरोबर येणाऱ्या काळात महानगरपालिकेच्या निवडणुकीत हे एक चित्र वेगळे पाहायला मिळेल यात काही मात्र शंका नाही. कॅमेरामॅन रसूल जमादार सह मी विनायक कलढोणे.